जिल्हा परिषद मराठी मराठी मुला मुलींची शाळा या ठिकाणी अ, व- वह्या नोट अ, वाटप होत आहे.
बोलो. बंद ठेवून हा हा.
त्यानिमित्ताने अ, वरणगाव मित्र परिवारातर्फे श्री आदरणीय वरणगाव नगरीचे पोलीस निरीक्षक श्री भरत चौधरी साहेब, श्री राजेंद्र भाऊ विश्वनाथ चौधरी यांच्या यांच्या माध्यमातून, तसेच श्री गणेश चौधरी, तसेच त्यांचे सर्व सहकारी अ, मान्यवर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या माध्यमातून आपल्या शाळेला हे एक काम खूप महत्त्वाचं आहे आणि खरंच त्यांचं नेहमीप्रमाणे आपल्या शाळेला काहीतरी योगदान असतं.
मी बोलतो त्याच्यानंतर.
ते आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी काही ना काही देत असतात आणि आज सुद्धा ते आपल्या शाळेसाठी सर्व प- प्रकारचं शैक्षणिक किट्स आपल्याला देत आहे. त्यानिमित्तानं मी प्रथमतः आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय वनिता सोनवणेताई यांना विनंती करतो की आजच्या का- कार्यक्रमाचे अध्यक्ष अ, आदरणीय श्री पोलीस निरीक्षक अ, श्री भर भरत चौधरी सर यांचं स्वा शब्द सुंदाने फुलात फुल देऊन स्वागत करावं.
सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या वरणगाव शहरातील नागरिकांनी एक जागरूक नागरिक असल्याचं त्यांनी एक मूर्तिमंत उदाहरण आज आपल्याला दिलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना हे शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे, तर त्याच्यातून आपल्याला पण, मला स्वतःला या गोष्टीतून प्रेरणा मिळालेली आहे. आणि आपण आता एज्युकेशन घेत आहेत, तर एज्युकेशन ही इतकं पॉवरफुल गोष्ट आहे की एका व्यक्तीची पूर्ण लाईफ ट्रान्सफर करू शकते, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. तर या कारणातून ज्या वेळेला जर आपण अ, योग्य पद्धतीने एज्युकेशन घेतलं, म्हणजे शिक्षण योग्य पद्धतीने घेतलं, बाबासाहेबांचं एक खूप खूप सुंदर वाक्य आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो तो जे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर एवढी ताकद शिक्षणामध्ये आणि आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आपल्या वरणगाव नगरातील, वरणगाव शहरातील जे नागरिक आहे ते आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आहे, हे एक खूप चांगलं पॉझिटिव्ह वातावरण मला आज बघायला भेटलं. याच्यातून मला देखील ही प्रेरणा मिळाली त्यांच्याकडून की आपल्या विद्यार्थ्यांना जर आपण योग्य वेळेला योग्य ठिकाणी जर प्रेरणा दिली तर आपले विद्यार्थी शिक्षणाच्या जोरावर खूप मोठा आमूलाग्र बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून आणू शकतात. तर अं, मला इथे आपण उपस्थित केलं आणि माझ्या हाताने अं, आपल्याला वह्यांचं वाटप केली, अं, पाट्यांची वाटप केली आणि अं, ही मला जी संधी दिली आपण इथे उपस्थित राहून हे करण्याची, वाटप करण्याची, तर त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. Thank you so much.
या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ए पी आय आदरणीय भरत चौधरी साहेब, लहान बंधू माजी नगरसेवक गणेश चौधरी, त्याच पद्धतीनं ज्यांच्या विचारातून आणि संकल्पनेतून आजचा शालेय वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे आमचे मित्र रवी सेठ तोतानी, राजू भाऊ, किरण भाऊ, कालू भाऊ, बाळासाहेब, त्याचप्रमाणे जावेद भाई, प्रदीप सेठ, त्याचप्रमाणे इरफान भाई, रवी भाऊ, अरुण भाऊ आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार. मित्रांनो, मला माझे जुने जुने दिवस आठवले. यावेळेस मी चौथी पहिलीपासून ते चौथी इयत्तेपर्यंत या ठिकाणी शालेय शिक्षण घेतलं. त्यावेळेची शाळा आणि आजची शाळा बघितल्यानंतर मनाला वेदना देखील होतात, यातना देखील होतात. आमच्या काळामध्ये या ठिकाणी असलेली उपस्थिती फार मोठ्या प्रमाणात असायची, परंतु त्या काळामध्ये इंग्लिश मीडियमच्या किंवा बाकीच्या ज्या संस्था होत्या त्या संस्था नसल्या कारणामुळे जिल्हा परिषदच्या या शाळेमधून अनेक दिग्गज वरणगावकर या ठिकाणी लाभले आणि त्यांनी बाहेर जाऊन आपल्या गावाचं नावलौकिक देखील या शाळेच्या माध्यमातून प्राप्त केलं. या ठिकाणी जे साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी खरोखर गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलं गेलं. त्याबद्दल रवी तोतानी आणि विजू सेठ तोतानी आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार यांचे मी मनापासून आभार मानतो. दिवसेंदिवस काळ आणि वेळ बदलतोय, शैक्षणिक गुणवत्ता देखील बदलते आहे. आता शासनाने देखील विविध प्रकारच्या योजना शिक्षणासाठी चालू केलेल्या आहेत. आमच्या काळामध्ये अशा काही योजना नव्हता. आता मुलीला शिक्षण मोफत किंवा शिक्षण हक्क कायदा देखील लागू केला गेलेला असल्या कारणामुळे आपण आपल्या हक्काच्या संदर्भात जागृत राहिलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पुढे ऍडमिशनच्या संदर्भामध्ये जर अन्याय होत असेल तर पालक आणि विद्यार्थ्यांनी देखील जागृत राहून चल यू आहे बी ओ आहे तर एखाद्या ठिकाणी अडवणूक होत असेल, समजा प्रवेश देत असताना किंवा फी आकारणी करत असताना अवाजवी अशा पद्धतीने जर फी आकारणी होत असेल तर ईओ बीओ कडे तक्रार जर केली, ईओ म्हणजे शिक्षणाधिकारी आणि बीओ म्हणजे गट शिक्षणाधिकारी, यांच्याकडे जर आपल्या आपल्या न्याय हक्कासाठी आपण भांडलो किंवा त्यांना जर आपल्या न्याय हक्काची जाणीव करून दिली तर कुठलेही विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहणार नाही किंवा संस्था चालक देखील त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अवाजवी फी आकारणी करणार नाही. परंतु आपण जोपर्यंत अन्यायाच्या विरोधात पेटून उठणार नाही आणि आपल्या न्याय आणि हक्कासाठी लढणार नाही तोपर्यंत या सर्व गोष्टी घडणार नाही. तरी देखील आपण जागृत राहूया. पालकांनी देखील यातून कुठला तरी संदेश घेतला गेला पाहिजे अशा प्रकारची या ठिकाणी पालकांना विनंती करतो. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम रवी भाऊ तोतानी, विजू शेठ तोतानी आणि त्यांच्या मित्रपरिवाराने आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझ्या हस्ते या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलं त्याबद्दल देखील त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द समाप्त.
साठी खूप भाग्याचा दिवस आहे. मी आल्यापासून आज पहिल्यांदाच एवढं मोठं साहित्य वाटायला मिळत आहे, तर मला आज खूप आनंद वाटतो आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर आमच्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जर तुम्ही आनंद पाहिला असेल तर त्यांचा चेहरा पाहून आपल्या सगळ्यांना निश्चितच समाधान मिळालं असेल. जर तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सगळे गरीब घरचे मुलं येत आहेत. आम्ही सुद्धा पटसंख्या वाढवण्यासाठी कायम प्रयत्न करत असतो, गावामध्ये फिरत असतो आणि त्या प्रयत्नांना आमच्या यश येत आहे, पण तरी म्हणावं तशी पटसंख्या आपल्याकडे नाही आहे. पण मला आता असं वाटतंय की जर तुमच्या सगळ्या लोकांचं जर एवढं लक्ष असेल आपल्या जिल्हा परिषद शाळेकडे तर निश्चितच जिल्हा परिषदेच्या शाळांचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. आणि असंच जर आम्हाला सहकार्य तुमच्या वतीने मिळत गेलं तर आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने आणि एक शाळे मुख्याध्यापिका म्हणून मी आपल्याला सगळ्यांना अशी ग्वाही देते की आम्ही यांना सगळ्यात चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करू आणि त्याचप्रमाणे त्यांना नियमित शाळेत ठेवण्यासाठी आम्ही नियमित धडपडतच असतो. पण जेव्हा तुमच्यासारख्या प्रतिष्ठित नागरिकांनी इथे असा सहभाग घेतलेला आहे आणि खरंच माझ्याकडे आज शब्द सुद्धा नाही आहेत की आमच्या मुलांसाठी बघा, गरीब मुलांना थोड्या इतक्या वस्तू मिळाल्या तरी सुद्धा त्यांना इतका आनंद वाटतो. आणि त्यांना जे आहे आता आम्ही सांगितलं की आता असंच तुम्हाला येणार आहे तर त्यांची उपस्थिती नक्कीच वाढणार आहे. आणि मी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करते की असंच सहकार्य आम्हाला वेळोवेळी तुमचं सगळ्यांचं असू द्यावं. आणि मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देते की आम्ही सुद्धा आमच्या परीने अगदी आमच्या लाडक्या मुलांसारखं त्यांना वागवतोच आहोत. आमचं वैयक्तिक लक्ष असतं, आमच्याकडे फक्त प्रत्येक वर्गामध्ये आठ आठ दहा दहा मुलं आहेत, त्यामुळे आमचं अगदी वैयक्तिक लक्ष असतं की आज कोण आलं नाही, कोण गेलं, काय आहे, आणि असं वैयक्तिक लक्ष देऊन आम्ही त्यांना जास्तीत जास्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याचप्रमाणे आज जे तुम्ही साहित्य दिलं आहे त्या साहित्याने त्यांचा आनंद अगदी द्विगुणित झालेला आहे. आणि मी आपल्या सर्वांना अशी विनंती करते की असंच सहकार्य आम्हाला दरवर्षी मिळत जावं आणि आमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करावा. आमची पटसंख्या वाढवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि मला असं वाटतंय आज की निश्चितच आपली पटसंख्या वाढल्याशिवाय राहणार नाही आणि मुलींचं शिक्षण आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा खरंच वाचल्या पाहिजेत आणि ही खरं काळाची गरज आहे. आणि जिल्हा परिषदेच्या शाळा जर वाचल्या तर आम्ही सुद्धा सगळे जिल्हा परिषदेच्या शाळेमधून शिकलेले आहे. माझे वडील सुद्धा जिल्हा परिषद शिक्षक होते, आहेत, म्हणजे आता रिटायर झालेले आहेत. आणि जिल्हा परिषद शाळेमध्येच म्हणजे चांगल्या दर्जाचं शिक्षण असतं. तुम्ही सगळं व्हॉट्सअप ग्रुपवर सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा शाळा उघडतात तेव्हा सगळेजण म्हणतात, माझी शाळा, माझी जीपची शाळा, लाविते लळा ही बाळा. आम्ही अगदी स्वतःच्या मुलांप्रमाणे त्यांना जपत असतो आणि त्यांची काळजी घेत असतो. आणि मी आपल्या सगळ्यांना अशी ग्वाही देते की आम्ही सुद्धा त्यांना शंभर टक्के ज्ञान देण्याचा प्रयत्न करू, विविध साधनांचा वापर करून त्यांचा विकास कर सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा सर्वांचे आभार की तुम्ही आज आमच्या शाळेसाठी एवढा वेळ दिला, एवढं मोठं असं साहित्य आमच्या मुलांना दिलं आणि वेळोवेळी आमच्या मुलांना असंच तुमच्याकडून सहकार्य मिळावं अशी अपेक्षा करते आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला.